जबरी चोरी व गुन्हा करणारे टोळी बारा तासात जिरबंद यवत पोलीस स्टेशनची धडक कामगिरी यवत पोलीस स्टेशन, स्टेशन हद्दीतील जबरी चोरीसह खुनाचा गुन्हा करणारी परराज्यातील चौघा टोळी जिरबंद करून बारा तासाचे आत गुन्हा उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखा व यवत पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण यांना मिळाले यश जाणून घ्या अधिक माहिती काल पाच मार्च रात्री दहाच्या पुढे एक घटना यवत स्टेशन या भागामध्ये घडली वस्तीवरच्या चव्हाण कुटुंबियांच्या घरामध्ये काही लोक शिरले आणि त्यांनी त्या कुटुंबियांना मारहाण केली जेव्हा त्यांच्या घराच्या बाहेर हे होते तेव्हा त्या ते कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी डाऊट आला कारण त्या बाहेरच भांडे घासत होत्या त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं पती गच्चीवर गेला गच्चीवरून टॉर्च बघितलं आणि मग तो घराबाहेर पडला तर त्या व्यक्तीवर यांनी हल्ला केला आणि जाणक्याने त्याच्या डोक्यात प्रहार करण्यात आला त्याच्यानंतर हे चारही आरोपी तिथे त्यांच्या घरामध्ये शिरले आणि त्यांनी जे तेा तेा आहे त्या घरातील दोन महिलांवर म्हणजे त्या घरात त्या व्यक्तीची आई आणि त्यांची बहीण अशा दोघांवर हल्ला केला त्यासोबतच त्यांच्या वडिलांवर सुद्धा हल्ला केला ह्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या त्यांच्या मुलाला घेऊन त्यांनी बेडरूमची जे बाथरूम होतं त्या मध्ये स्वतःला कोंडून घेतलं आणि शेजारचे जे मुळीक आहेत त्यांना फोन करून माहिती दिली लगेच ते मुळीक आल्यामुळे हे आरोपी जे आहेत ते पळून गेले पळून जात असताना यांनी शेजारच्या व्यक्तींवर दगडफेकसुद्धा केली ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ यवतचा पूर्ण स्टाफ हा घटनास्थळी पोचला होता आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळा तपास सुरू केला सकाळी ह्याच्यातले जे काही क्लूज आहेत ते सगळे गोळा करायला सुरुवात केले आणि दुपारपर्यंत आम आमच्याकडे बऱ्यापैकी ह्या संदर्भाने क्लूज उपलब्ध होते ते काही आमच्याकडे धागे दोरे किंवा दुवे आमच्याकडे उपलब्ध झाले त्याच्यावरनं आम्ही वेगवेगळी वेग चार पाच पथकं ह्या आरोपींना पकडण्यासाठी रवाना केली होती सुदैवाने ते ह्याच भागामध्ये असल्यामुळे हे चारहीच्या चारही आरोपी आम्हाला प्राप्त झालेले आहेत इथे मिळून आलेले आहेत आणि ह्या चारही आरोपींनी ह्या गुन्ह्यासंदर्भातली कबुली दिलेली आहे